नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर कसं आहेत मंडळी, सगळे मस्त मजेत ना? तर आज आम्ही चाललो आहोत, हे बघा तयारी बियारी करूनच चाललो, बाकी सगळी पुढे आहेत. तर आज आम्ही पहिल्यांदा चाललो मामाच्या गावात लेक इल्यापासून. तर पाया पडाक नेऊचा, तर पप्पा सहत पुढे, वर्षा पण आहे. पप्पानी नात घेतल्यानी, नात झोपली. रिक्षावाले आमचे अजून इले नाहीत. तर आज आई पण येऊची होती, पण आईची शाळा असल्या कारणाने वेळ नाही मिळालो. आणि पहिल्यांदाच इलो इलो आहेत थांबा, हे आहेत थांबायचं, आहेत थांबवले. चलो तर चला मंडळी, आज आम्ही मुणग्यात चाललो, माझ्या मामाकडे चाललो आणि बारक्याक आमच्या आत्ताच नेतो पहिल्यांदाच. तर माझ्या लेकीक पाया पडाक नेवची आहे आणि मुणग्यातली यात्रा पण आहे. तर चला, रिक्षावाले नरू दादा इलेले आहेत. खाली येऊक लावलं चलत, काय तू
हो, खाली ते चला काय ना, सकाळी पाय मोकळे होतो.
हे बघा पाय मोकळे होतात.
बरोबर, पाय मोकळे झाल्यावर बरं.
मी का बसा बाय झोपला आमचा, पाठी ठेव.
झोपा नाही, त्याका झोपूनच आणला आणि झोपला काय, आजोबांनी झोपीत आणले.
पाठी ठेवते ना.
चल आता, आता तुका धांदल होती.
नाही धांपळच आहे.
हे घे. चला मामाच्या गावाला आलो. उठा बाय आमचा उठलाच नाही, झोपला ना. घे मामी, दरवाजा उघड ना तिलिया. तर मंडळी अशा प्रकारे आता आम्ही मामाच्या घराकडे इलेले आहोत.
ना चौका डोक्यावर सांभाळ.
ह्या जो आपला <laughs>
ये मामी. नाही.
ए संध्याकाळी काय येणार?
बघ इलय तर तुका फोन करणार मी.
ओके.
इलय तर फोन करीन.
चला तुकाच फोन करतोय मग काय मी करीन.
हा, नाही तर माका फोन कर.
चला.
किती तरी संध्याकाळ म्हणजे कधी तरी?
सांगा ना मी तुका.
किती?
ह्यांचा काय तर होऊन देत आधी.
हा, उशिरा एवढं करून नको झालं.
हां मी फोन करतोय तुका.
चला.
चला.
मग मी येतोय संध्याकाळी.
हां चल.
चल.
अरे मावशी पण इली या. अरे बबली उठली तू?
असं ना काय ना.
चप्पल काढायचं ना. मावशी इली आमची आई बघा, टेंबवलीतली मोठी मावशी माझी.
घेते मी त्याला.
मामाकडे आली भाची. भाची नाही मी भाचो करा नातीली.
टाकी.
रे
हा अल्ले कुठे इली बाय माझी सोनी? असली काय बाय, असली असली.
चटई घाल ग.
कधी
आज आऊस का?
आहे शाळेत.
तर कधी तरी
शाळेत. ती उद्या येत. आम्ही इला होय ना आजी शाळेत आ. हो घे रात गाणं म्हण, गाणं म्हण.
हा.
याक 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 नातिक गाणं खायचा म्हणून दाखव लवकर. याक गाणं म्हण याक.
हा तांदूळ या करतलोस तू.
नाही करतलं.
नको नको गो. काय ते मला
असा पांडुरंग हरी झाला डंग, असा पांडुरंग हरी झाला डंग, हे कारट्याने संसार मोडीला, पांडुरंग जोडीला, आई बाप तोडीला, असा पांडुरंग हरी झाला डंग.
ह्या तुकाराम माझ्या बायकोचा गाणं.
मग एवढं कालचा म्हणत होत असता.
जा एवढा. कालचा काय म्हटलंय का? कसला म्हटलंय काय?
काहीतरी म्हटलं.
हा?
हरी हरी असा हरी दंग, हरीची माया माझ्यावरी, पतीची माया नाही माझ्यावरी, असा हरी.
चंद्रकांतची माया,
नाच बघता.
चंद्रकांताची माया नाही चौरी.
तुम्ही बाहेर गेली.
सुनबाई काय चाय देत? हा दे.
बिस्किट देऊ?
नको.
तुझ्या पोया मी तकडे दिलेलो.
हा मी आता जाऊन खाईन ना. आता जाऊन खाईन.
म्हटलं इला अशी सकाळी.
हे जा जा बाबा, नंबर बघ काय तर.
नंबर का? चला मी पटाकन नेईन बुतूर.
आणि पण नंबर पुढे तरी जा.
मी तर काढतोय बरोबर आहे. तुका काय दर्शन मिळाल्याची कारण ना. बाईक बाईक हळू चिमटो काढायचो बाहेर रडला की बरोबर हातमध्ये रडता पोरग्या पुढे जाऊ तेव्हा.
ये बाय शाना पोरगा.
चटई म्हणत नवीन खयची तरी गमता.
शांता मेल्यानू.
हा म्हणजे का
शांता पोरग्या.
शांता पण ह्यांच्या अंगात आहे का शांत.
हा.
मोठी आत्तू इल्या, मोठी आत्तू.
कधी इला मुंबईसून? हा? बघता बघ कोण लागली. मुंबईसून कधी इला? आणि आजी काय?
आजी उद्या येणार.
त्याका हळू आवाजात बोलत होता, हसला असता. तू इलत आधी काय बोल.
काय बरोबर ना?
बरं तर दिसता. चल देवळात नाही येता तू, नाही तर तू.
हा. जाऊ जाऊ जाऊ.
तू नाही तसं म्हणत मी दवाच नाही यावा.
ते म्हणजे आजी भारीच. चलो बबडी देवळात. तर चला मंडळी, तर मंडळी आता मामाच्या घराकडनं देवळात चाललो. यात्रा पण आहे आणि त्यानिमित्तानं दर्शन पण मिळतं आतमध्ये जाऊ. नाही तर यात्रा नसली तर आतमध्ये जाऊ मिळत नाही घुमटीत. तर आता यात्राच्या 5 दिवसात देवळात आतमध्ये जाऊ मिळतं. तर चला, चलो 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 बबली चलो.
काय आणि पिवळी
अट्ट मारी.
कुठे चालली कुठे घेऊन जाताय?
ते म्हणते खय घेऊन चालली होत. गर्दी पण भरपूर आज. दर्शनाचा बघू काय काहीतरी सेटिंग लावू बघूया. कळलं म्हणजे हाय आली आहे संध्याकाळी.
माहित नाही.
होय होय, जावा जावा लवकर. ती आज भरली आहे बरीचशी
इकडे तिकडे खेळणी
खेळणी भरपूर आहेत. ती बघ दुकानदारी, ही बघ दुकान.
सोनू सोनू
हा
सोनू विकली
ही बघ आत्तू अकडे, ही बघ दुकानदारी ना. खाऊ की काय ता तू तकडे रस्त्यावर गाडी आहे बघा. आणि खाली बघ चप्पल पुढे टावडी. काय रे कधी इलस? आजच आलास? कवग्यात नंबर लावून ठेवायचो ना माझो. काय तू नंबर लावायचो.
नंबर लावून काय आज गर्दी, तुका कालच सांगितलेलं गर्दी मिळतली तुका म्हणून.
एक साडी काढ, एक साडी दे. वेणी आहे ग.
वेणी घे.
आणि काय पेढे बघूया.
मग पेढे घेतले पाहिजे तर.
विचार कसे ते विचारून येते. धरा धरा चांगली काढ खयची ती. गो माझा नंबर लागा.
आता तुझा नंबर खाई लागतलो.
मग काय करू?
तुका एवढ्या रांगेत राहतच लागतं का? गर्दी वाढत जाते ती. मी तुका कालच बोललेले लवकर ये म्हणून.
तरी पण किती ह्यांका सांगा ना, ऐकणारी चप्पल ना.
सारखे राहणार नाही या.
हय माझं दुकान.
चप्पल आहे काढ भाव माझो.
भाऊग्या गर्दी जामा.
काल तू
काय करू? जाते बघते मी काहीतरी करते आता.
लाईनीत मारणारी करते.
बाईक चिमटो काढू गो बाहेर तर पटकन नंबर लागतो.
तू जा जा मगापासून आणि हसण्यावर घालवतं मला पण सगळा.
2-4 दिवसाची गर्दी आजच आहे. लाईन भरपूर गर्दी आहे बघा. आणि आम्ही आता लाईनीत दर्शन घेतो. याचा काय चालला आता बघा, कॅमेरा उघडता. हे आमचे सबस्क्रायबर हे बघा, सबस्क्रायबर हे बघ हे बघ. झाले 20-25 दिवस झाले. ते बघ सगळे तुका विचारतो कधी इलो कधी इलो. झाला
पाठीमागे थंय महापुरुषाला.
चल अकडे बघ अकडे बघ. हा ले चला तकडनंच असे झाला गोल. तर मंडळी दर्शन घेऊन झाला, बारक्याक पण दर्शन मिळालं, पण आज गर्दीच भरपूर हा त्यामुळे. आणि आता महापुरुषाकडे चालला दर्शनासाठी.
शेळ्या ठेव, शेळ्या ठेव जा. फक्त
कॅमेरा पकड, शर्ट होतो नीट पकड.
आणि काय होतं?
धर धर.
सावकाश सावकाश आपटा आपटा सावकाश. पाया पडत
तेव्हा त्यांच्याकडनं खेळणं घेतलं हा. त्या दिवशी कशी चिमणी वाजते, चिमणी चिमणी.
ससा आहे का ससा? ससा नाही हा?
ह्या काकांकडनं खेळणं घेतलं बाबू. मग येऊया आपण हा थोड्या वेळाने.
काय ना
खेळणी तुका खयची हवी तेवढी सांगायची. खयची हवी तुका खेळणी? हे बघ तर मंडळी आज गर्दी भरपूर आधी भयानक. ओ इकडे अशा काय खंय जातं
तरी माका काहीतरी आणून देवा आणि तरी दादा हे बघ पुणग्यावाले इले.
का आला? दररोज दररोज उभे असतात. तुमका खुर्ची खुर्ची दिल्या न्ही
हा नाही, आमका म्हणजे स्पेशल म्हणून दरपळ ना.
मुंबई सबस्क्रायबर, आमची पुरी फॅमिली तुमची सबस्क्रायबर आहे.
बघता व्हिडिओ. हा हा हा
सबस्क्रायबर आहे कधीपासून प्रॉपर, खास करून तुमची लग्न बिग्नाची असतात ना, आणि ते हे म्हणतात जेवताना श्लोक शर्यती, ते लय आवडले.
श्लोक बरोबर.
<laughs> ते गवळदेव बिवळदेव सुंदर असतं सगळं.
बाबल्या
हे बघ किती आजी आहे. हे बघ काय दुसरी काय गेली ती.
सगळे असत,
हा हे हे बघ आजी आहे ही बघ आले.
सगळे काय बिहार सगळे असत. बघा जिलेबी आमच्याकडची, बघा गोड जिलेबी, एकदम गोड चांगली.
हो गोड हा इकडे इकडे इकडे
आणि आमच्याकडे भजी चांगली होते भजी. साहेब नमस्कार, या.
येतल थोड्या वेळाने येतय. हे काय घराकडे सोडून येतोय.
हो हो चालेल.
ही माझी बायको एकुलती एक, एकुलती एक.
ए बाबल्याचं पिल्लू, ते मेकअप करून, मेकअप करून.
ओके ओके चला.
नमस्कार. हो
ह्या छोटा पिल्लू ह्या
हो, त्या छोटा पिल्लू आणि ह्या मोठा पिल्लू.
हेंचो.
बरे बरे.
चला येतंय, ह्याका सोडून येते घराकडनं. तर मंडळी अशा प्रकारे दर्शन झालेलं. तर चला पुन्हा भेटूया आपला नवीन व्हिडिओ. आता घरात जाणार ही सगळी, मी हयच राहणार आहे, त्यामुळे पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ. Bye bye.